ठेकेदारानं सावंतवाडी शहरासह बाजारपेठेत रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याने पालिकेला जनक्षोभाला सामोरे जावे लागत आहे. त्यानंतर खड्डेमय रस्ता पुन्हा एकदा दुरुस्त करण्यात आला. मात्र हे काम पुन्हा करताना ठेकेदाराकडून धूळदाण उडवून देण्याचा प्रकार घडला. डांबर कमी अन् ग्रीड जास्त वापरल्यामुळे नागरिकांसह व्यापारी वर्गाला धुळीच्या साम्राज्यात राहावे लागत आहे. यामुळे संतप्त झालेल्या राजकीय पुढाऱ्यांसह व्यापारी वर्गानं मुख्याधिकारी सागर साळुंके यांची भेट घेत त्यांना चांगलेच धारेवर धरले. नगर परिषदेत मुख्याधिकारी सागर साळुंके यांना संतप्त व्यापारी नागरिकांनी याबाबत फैलावर घेतले. चाळीस वर्षात सावंतवाडीत जे घडले नाही ते आज घडत आहे. निकृष्ट दर्जाचं काम करून बिलाचे पैसे मिळवण्यासाठी पुन्हा तसाच प्रकार केला जात आहे. ठेकेदार आणि पालिका प्रशासनाचे जबाबदार लोक जनतेच्या पैशाचा अपव्यय करत आहेत. काम सुरू असताना पालिकेचे सुपरवायझर त्या ठिकाणी हजर नसतात. केवळ मलिदा खाण्याचं काम ठेकेदाराकडून होत असून याला पालिकेच्या अधिकाऱ्यांची साथ असल्याचा गंभीर आरोप यावेळी उपस्थितांनी केला. डांबर वापरलं असं म्हणणारे टक्केवारीत भागीदार आहेत असाही आरोप केला. तसेच शालेय विद्यार्थी, व्यापारी, नागरिकांना धुळीचा होणारा त्रास बघा असे खडेबोल सुनावत उपस्थितांनी मुख्याधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. दरम्यान स्थानिक आमदार दीपक केसरकर यांचं लक्ष मतदारसंघात नाही. प्रशासनावर कुणाचा अंकुश राहिलेला नाही. त्यामुळे हा अंधाधुंद कारभार सुरू असल्याचा आरोप उबाठा शिवसेनेचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार यांनी केला. धुळीच्या साम्राज्यातून व्यापारी वर्गाची मुक्तता न केल्यास संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून व्यापाऱ्यांसह नगर परिषदेसमोर बसणार असल्याचा इशाराही यावेळी दिला. यावेळी मुख्याधिकारी सागर साळुंके यांनी उपस्थितांच्या भावना ऐकून घेत आज रात्री बाजारपेठ बंद झाल्यावर रस्त्यावरील ग्रीड बाजूला काढू, धुळीचा त्रास होणार नाही याची दक्षता घेऊ असे आश्वासन उपस्थितांना दिले. यावेळी उबाठा शिवसेनेचे उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, उबाठा शिवसेना शहर अध्यक्ष शैलेश गौंडळकर, निशांत तोरसकर, मनसे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट राजू कासकर, व्यापारी संतोष मुंज, सुधीर पराडकर, संजय नार्वेकर, जगन्नाथ केनवडेकर, प्रसाद वागळे, किशोर वागळे, राजा वाडकर आदी बाजारपेठेतील व्यापारी उपस्थित होते. Bureau news, Kokan live breaking, Sawantwadi.
सावंतवाडीचं मला सांगा, तुम्ही अर्धा इंचाचा थर मानून बिलिंग करून देता त्यांना. हे मुरलीधरचं एक लाख पस्तीस हजारचं फ्रॉड केलाय तुम्ही नगरपालिकेने. हे बघा, माहितीच्या अधिकारामध्ये तुम्हाला आता दाखवतो. ह्याच्यावर साहेबांनी एक वर्ष ऑब्जेक्शन घेतलं नाही. तुमची ड्युटी आहे साहेब. हे आमच्या कराचा पैसा आहे, करातला पैसा नागरिकांच्या.
आणि यांचे यांचे चपलाच्या दुकानात जाऊन बघा, नवीन चप्पलचे सत्यानाश झालेला आहे.
आम्ही धूळ खात बसायचे आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये. बघा काय आहे ते प्रशासन.
तुमच्या पूर्ण मालाची वाट लागलेली आहे, पूर्ण मालाची वाट लागलेली आहे.
यांच्या भुसारीच्या दुकानात जाऊन बघा, लाखांनी नुकसान झालं. तुम्ही सांगता डांबर घातलं नाही, तुम्ही इथून सांगता, तुम्ही आमच्या बरोबर चला बाजारात, तुम्हाला फिरून दाखवतो डांबर घातला का नाही.
तुम्ही सगळं सेटिंग करता इथे. नगरपालिका फ्रॉड आहे, फ्रॉड.
बघा आणि नंतर सांगा. खोटं बोलायचं नाही, खोटं अजिबात बोलायचं नाही, लक्षात ठेवा.
ती धूळ तुम्ही खावा.
मी काय म्हणतो, साहेब की आता तुम्ही ज्यावेळी काम देता त्यावेळी त्याची काहीतरी किती दिवस तो टिकणार, काय होणार, याची काहीतरी मुदत देत
हा, खोटं बोलणार तर खपून घेणार नाही.
इथे प्रायोरिटी पिरियड आहे
असाल हा,
त्याका बोलून घ्या,
इथे प्रायोरिटी पिरियड
बरोबर आहे ना?
कॉन्ट्रॅक्टरला बोलून घ्या तुम्ही आणि तुम्ही सांगा
आहे.
आता हे हा जर हे जर की नाही त्याच्यावर जर तुम्हाला सांगतो महिन्याभराच्या आत परत खड्डे
डांबर आहे म्हणून. खोटं कशाला बोलताय?
थांब एक मिनिट, एक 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 एक
नाही पडले ना, तुम्ही त्यांची मुदत आहे तोपर्यंत त्यांचं बिल देऊ नका, पूर्ण बिल पेंडिंग ठेवा, बरोबर ना?
नाही नाही आपण त्यांचं त्याशिवाय आपण
बिल नाही, काय काळ्या यादीमध्ये टाकायला पाहिजे, काळ्या यादीमध्ये
एका मुलगा बोलून दे.
तसं झालं तर करून घ्या,
ब्लॅक लिस्टमध्ये टाकायला पाहिजे.
नाही तर फुरसाद दुकान
ब्लॅकलिस्ट मध्ये टाका सरळ.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
त्या
एक नार्वेकर, एक मिनिट, एक
काय म्हणतात ना, महेश पाटील आपण बोलून घ्या,
अरे गर बोला बोला, हो
बोलून घ्या, त्याला बोलून घ्या.
आपण बोलून घ्या.
मुंजे साहेब बोला,
हा,
ते देणार
एक मिनिट.
लोकांचे हरामचे पैसे नाही ते घामाचे पैसे
जरा
साहेब, हे बघा,
आहेत.
जरा सांग, जरा बोलू दे, बोलून दे.
हे बघ, एक मिनिट. साहेब, मी काय म्हणतो, सकाळी सहा वाजता रात्रीचं तुम्हाला काम करायला बंदी आहे ना? सकाळी सहा वाजता बिल अडकून ठेवा.
काहीच नाही तर
लोह सोडून दे, चपाती मारतात ते, चपाती मारून जातात.
तीन जण पडले, तीन जण पडले अक्षरशः.
लोकांना फक्त तूप पॉलिश करून कोट्याने भ्रष्टाचार केला इथे नगरपालिका.
हे सगळे खाण्या खाण्याचे प्रकार आहेत, ते खाणं खाणं आहे, बाकी काय नाही.
सगळ्यात आता मोठा जो विषय आहे ना साहेब, तो धुळीचा विषय खूप आहे
साहेब, आजचा विषय काय माहितीये
नाही
आजचा.
ना?
नाही, तेच बोलतोय आता आपण धुळीसाठी बोलतोय ना.
तो
नाही,
एक
साहेब, आता त्या दिवशी पण येऊन गेलो.
त्या हिशोबाने.
धुळीसाठी बोलताय आणि कामही
साहेब, एक मिनिट,
मी स्वीपिंग करायला सांगू का मग?
साहेब, हो साहेब, हे करायला सांगा, झाडून संपूर्ण ते खडी गोळा करून घेऊन जायला सांगा पूर्ण.
हा, संध्याकाळच्या याला तुम्ही तुम्हाला ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता
साहेब एक मिनिट, माझा एकच बोलण्याचा उद्देश आहे का, मी काय तुम्ही फक्त दहा मिनिट फिरा आणि एक राऊंड मारा.
मी स्वतः बघितलेलं आहे.
लहान लहान मुला जातात, शाळांच्या मुला, त्यांच्या डोळ्यात धूळ जातात.
मास्क लावून आहे लोक सगळे, मास्क लावून आहे.
हा, काय परिस्थिती जाऊ सावंतवाडी शहराची?
नाही, दुकानात साहेब आता मास्क लावून सगळे बसले.
हा
आणि साहेब, मी त्याला पहिल्यांदा थांबवलं होतं तिथे मिनागरीकडे, तो मला उत्तर द्यायला काय सांगतो, झाडाची पानं पडून
जे आता धूळ आहे ना, रात्रीच आहे ना, ह्या नार्वेकर, हो नार्वेकर आहेत ना, ते प्रीमिक्स नाही होते, म्हणजे ग्रेडचा परत विषय येणार नाही.
थर थर पाहिजे ना,
प्रीमिक्स जे काय आहेत ना,
मला मला मी ही
चार इंच
हा मेन जे दुकान आहेत ना, हा तेवढा फक्त तो होते.
मी आपल्याला सांगतो की आपण प्रीमिक्सच्या याने जाऊयात पुढे, माझी काही हरकत नसेल. फक्त आताच्या घडीला एक दुसरी गोष्ट, मला काही जण म्हणाले की साहेब कल्पना वगैरे दिली नाही आम्हाला वगैरे करून, तर ठीक आहे, मी तेही इन्स्ट्रक्शन दिले की बाबा एकतर मी मायापर्यंत ज्यांना शक्य असेल माझ्याशी यांचं बोलणं त्यांना मी सांगितलेलं आहे. परंतु याच्या पुढे बाजारातले जे हे असेल त्यावेळी कल्पना द्यायला येईल. बाकीच्या ठिकाणी पण हे होतं, पण मेन बाजारातला रोड असल्यामुळे सगळ्यांचं व्यावसायिक असल्यामुळे इथे थोडा त्रास जास्त होतो.
आणि मेन रोड रहदारीचा आहे ना साहेब तो.
एक्झॅक्टली. आणि तिसरी गोष्ट, तुम्ही जर आज ठरवत असाल की बाबा आज संध्याकाळी आपण हे करूयात, तर तुम्ही ह्या आजच्या याला आपण फायनलाइज करून मी संध्याकाळी मी त्यांना स्वीपिंग वगैरे करायला घेतो.
आज करून घेऊ देत ना. आज तुम्ही शटरच्या खाली वगैरे ना सगळी पट्टी वगैरे घालून घ्या, आज ते
आपण
कसं आहे, आम्ही परवा दिवशी आमचा विषय आला, आपण सोल्युशनवर रीच होणं गरजेचं आहे.
झाडून घेतील ना सगळी धूळ.
सोल्युशन
सोल्युशन
साहेब, सोल्युशन सोल्युशन तुमच्या ऑफिसमध्ये आहे, सोल्युशन बाहेर नाही.
आहे, सोल्युशन.
हे जे सुपरवायझर जे आहे ना, त्यांनी जर बिलिंग करताना जर ते बघितलं असतं ना तर मग तो हा विषय थांबला असता.
बिलिंग वगैरेचा विषय नाही, आपण बिलिंग
अर्ध्या
नाही
वगैरे काही केलेलंही नाही.
इंचामध्ये फायनल करता काय ते लोक?
नार्वेकर, तो ऐका, आता
साहेब, तुम्ही जरा एक राऊंड मारा.
मी स्वतः
राऊंड मारा तुम्ही,
सध्या जो त्रास होता,
बघितलेलं आहे.
दाखवतो काय
साहेब प्रायोरिटी
परवा परवा दळवी साहेब आलेले होते, आमचं बोललेलं आहे, आमचं ऑलरेडी बोलून
हो आम्ही पण परवा येऊन गेलो सगळेजण.
आणि प्रायोरिटी बेसवर आधी पहिलं हे करा
झालेलं आहे.
हे फक्त धूळ काढून
तुम्ही.
तर तुम्हाला आज आजच्या संध्याकाळच्या हिशोबाने, म्हणजे रात्रीच्या हिशोबाने आपण हे आता बोलतोय, मी तशा इन्स्ट्रक्शन्स देतो, आज संध्याकाळी ते होईल.
घ्या साहेब.
तुम्हाला काय म्हणतात एक तिघा चौघांना आमच्या ऑफिसमधूनही कॉल येतील, काय असेल ते सांगायला. बाकी मग तुम्ही तुमच्या पद्धतीने मेसेज सर्क्युलेट करा.
ना आज तुम्ही सांगा साहेब, आज ते आता व्यापारीच आहे तिथे,
हा,
आज जमेल का
आज
नाही तर सगळे येऊन व्यापारी
सगळ्यांसमोर आपण जाऊ?
आज
लोक नगरपालिका समोर बसणार, सगळं
बोटिंग सुरू
नाही,
व्यापारी.
बाजारपेठ बंद ठेवा.
आम्हाला मलेशियाचे रोड पाहिजे.
बाजारपेठ बंद ठेवून आहे ना सगळे व्यापारी बसणार
चायनाचे लोक आहेत.
ह्याच्यावर परत रस्ता
इथे.
मलेशियाचे रोड पाहिजे, चार इंचाचे.
परत कुठे घेणार का?
आणि सुपरवायझर आता कामावर
नाही, नाही, झालं, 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 संपला विषय.
मी काय म्हणतो,
चार व्हायब्रेटर फिरायला पाहिजे रोडवर.
हो, मी काय म्हणतो?
आमचा पैसा आहे, लोकांचा पैसा.
एवढा आता रस्ते केले कसे ठिगळे ठिगळे मारले रस्ते कोणाला कसे दिसतात ते बघा पहिलं म्हणजे.
का- का करत नाही? सावंतवाडीचा शो आहे का बघा?
याला ठिगळं, त्याला ठिगळं, अशा प्रकारचे रस्ते शहराच्या
महोत्सवमध्ये मोठे भाषण करून काय उपयोग आहे सावंतवाडी शहराची?
विद्रुपीकरण.
आम्ही इथे दैनंदिन
हे लक्षात ठेवा, लहान मुलं शाळेत जाताना डोळ्यातून धूळ जातात, ते असं घासतात त्यांच्या डोळ्यात
काल सुद्धा ना, साहेब, काल सकाळी सुद्धा इथे पेट्रोल पंपावर ना गाडी पलटी झाली.
सकाळी दोन जण तिथे पडले आमच्या तिकडे गाडी
काल संध्याकाळी ऍक्सिडेंट झाला पेट्रोल पंपावर.
ब्रेक मारला स्लिप होता.
पन्नास पंचावन्न वर्षाचा गृहस्थ गाडी स्लिप होऊन उलटा पडला असा स्लिप होऊन.
तुमचं म्हणणं आहे याच्यामुळे म्हणताय का?
हा, डस्टमुळे, ब्रेक मारला तर स्लिप
डस्टमुळे नाही.
जातच नाही साहेब, तेच सांगतोय.
तुमच्याकडे
हा, त्याच्यामुळे साहेब
सकाळी चंद्रपूरकडे पडला, त्या डस्ट वर गाडी जातच नाही, ती डस्ट नाही.
ब्रेक झाला की स्लिप होतो.
मारले.
आणि
अहो, मी बघितलंय, फक्त हा विषय माहिती
नाही,
नाही, काल संध्याकाळची सांगतो साहेब, काल संध्याकाळी
डांबर डांबर वर उन्हा उन्हाने डांबर वर यायला पाहिजे ना, हा प्रकारच नाही आहे.
येतच नाही. येतच नाही.
साहेब, काय तुम्ही काय करा माहिती आहे, हे जे तुमचे कोण सुपरवायझर आहे ते कामाची देखभाल करायला आहे, तुमचा जबाबदार अधिकारी तिथे कधीही जात नाही.
कोण नसतं.
मी तुम्हाला एक मिनिट, मी तुम्हाला साहेब जबाबदारीने सांगतो, मी अनेक ठिकाणी तुमच्या कामावर बघितलं, स्लॅब झालं तर त्याच्या कामावर बघितलं, तुमचा जबाबदार माणूस त्या ठिकाणी कोणी नसतो. सुपर गवंडी बिवंडी तुमच्या कोणत्या नगरपालिकेच्या बांधकाम विभागाचा त्या ठिकाणी ठेवला जातो. एक जबाबदार म्हणून तुमची सुद्धा कर्तव्य आहे साहेब, अशा कामाला तुम्ही पण व्हिजिट द्यायची, तो काय करतोय, माझा कर्मचारी काय करतोय हे पण तुम्ही बघा, जेणेकरून असे वादंग पुन्हा निर्माण होणार नाही.
आणि आणि.